नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सहा हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव बोधेगाव या ठिकाणी आवक आलेली नऊ क्विंटल, कमीचा दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अंबेजोगाई जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेले सातशे वीस क्विंटल, कमीचा दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.